कांद्याच्या विक्रमी बाजारभावानं शेतकरी लखपती झालाय. पुण्याच्या खेडमध्ये शेतकऱ्याला 25 लाखांचं उत्पन्न तर 7 एकरात 25 लाखांचं उत्पन्न मिळालंय. मागच्या 5 वर्षांपासून कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. मात्र आता याच कांद्यानं शेतकऱ्यांना आधार दिला असून कांद्याला विक्रमी बाजारभाव मिळत असल्यानं खेड तालुक्यातील किवळे येथील शेतकरी संतोष कड यांना 7 एकरात 25 लाख रुपयांचं उत्पन्न मिळाल्यानं शेतकरी आनंदित झालाय. मागच्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस, वातावरणातील बदलामुळे रोगराई आणि कवडी मोल मिळणारा बाजारभाव यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हतबल झाला होता. मात्र यंदाचा कांदा हंगाम शेतकऱ्यांसाठी परवडी ठरत असून प्रति 10 किलोला 325 रुपयांचा बाजारभाव मिळत असून उत्पादनही चांगलं मिळत असल्यानं शेतकऱ्यांना कांद्यानं आधार दिलाय.
जर काय आपण अभ्यास करून जर शेती जर केली तर शेतीतसुद्धा पुरेपूर फायदा होऊ शकतो आणि तो नोकरीवाल्यापेक्षा जास्त होऊ शकतो. शेती करणं हे सोपं आहे, पण ते जे काम आत्ता करायचं ते आत्ताच करायचं. काम उद्यावरती जर ढकललं तर कामात चुकी होऊ शकते आणि ते काम जास्त राबत जाऊन आपला माल जातो. जर आपण म्हणलं फवारणी आज घ्यायची तर आजच घेतली पाहिजे. फवारणी घ्यायला 1 किंवा 2 दिवसाचा फरक जर झाला तर आपल्या कांद्याच्या पिकाला मार बसू शकतो. आणि खतं औषधं ही ब्रँडेड कंपनीची वापरावी. दुकानदाराला असं वाटतं का मार्जिन जास्त राहतं हलक्या कंपनी, त्यामुळे दुकानदार हलक्या कंपनीची खतं औषधं सांगतात.